नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली. बेडग येथील विविध विकास कामांचे उद्घाटन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज मतदारसंघातील विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. उद्घाटन झालेल्या विकास कामांमध्ये बेडगमधील मातंग समाज वडाचे झाड येथील श्री मरगाई मंदिर सभामंडप बांधकाम करण्यासाठी स्थानिक विकास निधीतून आमदार फंडातून पंधरा लाख रुपये निधी मंजूर केला आहे. या कामाचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील, राजेंद्र नागरगोजे सर, अमरसिंह दादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा पाटील, गौतम नाना नागरगोजे, संभाजीराजे पाटील, अंकुश आवळे, माजी पंचायत समिती सभापती दिलीप बुरशे, पांडुरंग खाडे, अशोक भाऊ ओमासे, चंद्रकांत खाडे, तानाजी शिंदे सरकार, तानाजी चव्हाण, शब्बीर भैया मुल्ला, संदीप भाऊ जाधव, सुनील होळकर, रणजित आवळे, सुभाष होळकर, दादासाहेब केंगारे, महेश केंगारे, रुबाब जाधव व समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.